तर अशोकराव देवकत साहेब, सर्व सहकारी बंधू, खरं तर त्या कार्यक्रमाचा थोडा उशीर झाला. जगद्गुरू महाराज इथं निंबर्गीला कार्यक्रम आहे. ते कार्यक्रम उरकून साधारणतः 15-20 मिनिटात ते उपस्थित राहतील. त्याच्यापूर्वी आम्ही बोलणं गरजेचं आहे, खूप वेळ झालेला आहे आणि जगद्गुरूंचा आशीर्वादाची आपल्याला सगळ्यांना गरज आहे.
ಹಾಂ, ಚಲೋ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಮ್ಯಾನ್ ಬಂದ್ರ.
आज
ಬಂದ್ರೆ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್.
आपल्या पत्रकार संघाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार आणि आमच्या तालुक्यातील तेलगुडे साहेब पण इथे उपस्थित राहिले. मला वाटतं सतत 15 वर्ष झालं त्यांची, 15 वर्ष झालं, 13, 15 आता बघत बघत होते. 15 वर्ष सतत एक सर्वांना आपल्या आपल्या आयुष्य वाटणारे तेलगुडे साहेब आणि सर्व सहकारी बंधू आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आता हविनाळे साहेबांनी बोललं की प्रत्येकाला कार्यक्रमाचं नियोजन असतं आणि उद्याच म्हेत्रे साहेबांनी मला सांगितलं की महाराष्ट्राचे अध्यक्ष काहीतरी येणार आहेत, त्यांच्यावर जबाबदारी सगळी दिली आहे असं मला सांगितलं. त्यामुळं म्हेत्रे साहेब मला म्हणत होते की आपण जाऊया. मी म्हणलो एक 10-15 मिनिट थांबा, आपण निघू, माझं भाषण करतो. तर एक जबाबदारीनं म्हेत्रे साहेब एका जबाबदारी घेतली तर पूर्ण पाडण्याचं काम म्हेत्रे साहेब करतात. पंचू स्वामी असू दे, लांडगे साहेब असू दे, त्यांचे सर्व सहकारी असू दे, सोलापूरच्या विकासासाठी आणि दक्षिण सोलापूरच्या नेहमी सातत्याने आवाज उठवणारे आणि अनेक विकासाचे कामं मार्गी लावण्यासाठी आणि कुठलाही पक्ष न घेता सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं काम आणि एक जागरूक पत्रकार म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातले आमचे सर्व सहकारी आहेत आणि तुमचं या दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विकासामध्ये मोठं योगदान आहे. असंच तुमच्या बरोबर आम्ही राहू. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये, ज्या पत्रकारामध्ये, ज्या संपादकीमध्ये काम करता ते सगळे मतभेद बाजूला ठेवून तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडण्याचं काम निश्चितपणे करता. आज प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, यूट्यूब असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि नेहमीच तुम्ही सहकार्याची भावना त्या तालुक्याच्या दृष्टीने आपण ठेवलात आणि अनेक लोकांना तुम्ही पुरस्कार दिला, त्या पुरस्कर्त्यांना पण मी शुभेच्छा देतो आणि आम्हाला बोलवलात त्याबद्दल आपले आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.